G-Champ abacus जळगाव जामोद येथील विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत उत्तुंग भरारी. G-Champ abacus शाखा जळगाव जामोद येथील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत उत्तुंग भरारी घेतली आहे. डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठ, संभाजीनगर येथे झालेल्या G-Champ जळगाव जामोद शाखेच्या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत घवघवीत यश मिळवले आहे. डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठ येथे रविवार दिनांक 23 जूनला पार पडलेल्या राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत G-Champ जळगाव जामोद शाखेचे एकूण 16 विद्यार्थी ऑफलाईन तर 4 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन स्पर्धेत भाग घेतला होता. त्यापैकी ऑफलाईन स्पर्धेत एकूण 6 विद्यार्थी तर ऑनलाईन स्पर्धेत हर्षल गई यांनी गरुड झेप घेतली आहे. यामध्ये ओजस कस्तुरे या विद्यार्थ्याने सुपरस्टार रँक प्राप्त करीत घवघवीत यश संपादित केले आहे. यामध्ये प्रांजल गव्हाळ ही first rank, Nilay Rajvaidya second rank, Sanskriti Balapure second rank, Swara Rothe third rank, Sangeeta Deshmukh third rank प्राप्त करीत या विद्यार्थ्यांनी चांगले यश संपादित केले आहे. या यशामुळे अल्पावधीतच नावारूपास आलेल्या G-Champ abacus जळगाव जामोद सेंटरच्या संचालिका ऋतुंभरा आव्हेकर आणि यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे.